काँग्रेसला सोबत घ्यावं अशी Raj Thackeray ंचीच इच्छा, खासदार संजय राऊतांची माहिती. तर राऊतांच्या वक्तव्यामुळे मनसे नाराज असल्याचं समोर. मुंबई महापालिकेत काँग्रेसकडून एकला चलोरेचा सूर, आमची कुणासोबत चर्चा नाही, चेन्नीथला यांचं स्पष्टीकरण. ठाणे महापालिकेच्या गलथान कारभाराविरोधात ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा धडक मोर्चा. गडकरी रंगायतन ते ठाणे महानगरपालिका दरम्यान मोर्चा निघणार. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री असताना सुरू केलेली आणखीन एक योजना बंद झाल्याची चर्चा. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना नोव्हेंबर उजाडला तरी न राबवल्याचं चित्र. मंत्री उदय सामंतांनी घेतली शरद पवारांची भेट. पवारांच्या सिल्वर ओकवरती दोन्ही नेत्यांची चर्चा. राजकीय नाही तर क्रीडा आणि सांस्कृतिक संस्थांसंदर्भात भेट झाल्याची सामंतांची माहिती. रामदास आठवलेंची प्रकाश आंबेडकरांना युतीसाठी साद. ठाकरे बंधूंप्रमाणेच प्रकाश आंबेडकर आणि माझ्या भेटी वाढल्या पाहिजेत. रामदास आठवले युतीसाठी सकारात्मक असल्याची चर्चा. बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबाला मोठा धक्का. I R C T C घोटाळ्यामध्ये लालू प्रसाद यादव, राबडी देवी आणि तेजस्वी यादव यांच्यावरती आरोप निश्चित. उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत आज सह्याद्री अतिथीगृहावरती सर्व एस टी संघटनांची बैठक. एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवरती तोडगा निघण्याची शक्यता. बैठकीवरून महायुतीमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू असल्याचं चित्र.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.